गावकरांच्या मैदानातला सेमी 7 पळतोय. ज्या सातव्या सेमी 7 गाड्या पळतायत, 14 बैल पळतायत, 7 ड्रायव्हर गाड्या हाणतायत. ड्रायव्हरांचा कस पणाला आणि बैलांचा कस पणाला. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर आणि बाजी मारली. गाडीचा 1 नंबर आला आणि तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी जय भवानी आई प्रसन्न तळपे वडवली कर्जत या गाडीचा 2 नंबर आला. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचा चालकांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.